लेकावरही प्रेम असतं, लेकीवरही तेवढंच प्रेम असतं दादा. लई प्रेम करतो बाप. माझ्या आईचं प्रेम दिसतं रे सहज. माझ्या आईच्या डोळ्यात अश्रू येतात. माझ्या बापाला रडताच आलं नाही कधी, कधीच रडता आलं नाही. पण जेव्हा एकटा असतो ना, त्यावेळेस एकटा रडणारा माझा बापच असतो दादा. या पुरुषाला रडता येत नाही का? रडतो ना पुरुष, रडतो. काही नाही करत रे. लय स्वाभिमानी बाप, स्वाभिमानी बाळा. त्याचा कणखर कणा, त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना. त्याची पहाडाची छाती, त्याचं हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या धारांना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप असतो रे कसा, जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला आसव तुला दिसणार कसा. बाप वागवी मुलांना तळ हात पाकळ्यात, अशा बापासाठी यावे एकदा डोळ्यात पाणी या डोळ्यात, एकदा पाणी या डोळ्यात. काय जीवन आहे, आयुष्यभर रडत नाही बर का.